नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. माहेरच्या जमिनीत हिस्सा ठेवल्याच्या रागातून संतप्त झालेल्या सख्या भावांकडून विळ्यानं वार करून चक्क सख्या बहिणीच्या नवऱ्याला जीवे मारण्याची घटना जवळच्या जनवाड तालुका चिकोडी इथं शुक्रवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. हल्ल्यात सिद्धा पुजारी यांचा कान तुटून तो गंभीर जखमी आहे. त्याला पुढील उपचारासाठी हुबळी इथल्या सरकारी दवाखान्यात हलवले. शिवाय सिद्धनाथ सिद्धाचे मेहुणे शिवाप्पा निंगागोळ वयवर्ष चाळीस, शंकर निंगागोळ पंचेचाळीस, राणा हिरेकोडी दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना जवळील चिकोडी इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सिद्धा पुजारी जनवाड इथं शेती काम करतात. हिरेकोडी इथं लक्कवा निंगागोळ यांच्याशी त्यांचा विवाह झाला. लक्कवा यांचे वडील वारल्यानंतर लक्कवा यांनी त्यांच्या प्रापंचिक मतभेदापायी आपल्या माहेरच्या जमिनीत सुद्धा आपला हिस्सा हवा याबाबत कोर्टात दावा केलेला. भाऊ बहिणीमध्ये वारंवार खटके उडायचे. या वादाचे परिणाम इतके विकोपाला पोहोचले की रागातून सुडानं पेटलेल्या भावांनी आज सकाळी आपल्या आई अक्का यांच्यासोबत मोटरसायकलवरून येऊन जनवाड इथल्या बहिणीच्या घरी जाऊन शिवाप्पा निंगागोड हा रागाच्या भरात आपल्या बहिणीच्या नवऱ्याला म्हणजे सिद्धा पुजारी काना कानावर कोयत्यानं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. सिद्धा डावा कान पूर्णतः तुटून खाली पडला. दरम्यान मदतीसाठी आरडाओरडा करत असता पुन्हा शिवाप्पा यांनी सिद्धास पाठलाग करून मारण्याचा प्रयत्न केला. दरम्यान त्याला वाचवण्यास सिद्धा यांचा मुलगा म्हाळू आला असता मेवणा मामा आणि भाच्याच्या झालेल्या झटापटीत शिवाप्पा निंगागोळ याला पाठीवर खुनी हल्ला होऊन शंकर निंगागोळ यांच्या पोटावर विळ्याने वार होऊन दोघेही भाऊ गंभीर जखमी झाले. घटनेदरम्यान पुजारी कुटुंबियांच्या आरडाओरड्याने घटनास्थळी आजूबाजूच्या नागरिकांनी मोठ्या संख्येनं धाव घेत पोलिसांना संपर्क केला असता पोलिसांनी तातडीनं धाव घेऊन जखमींना खासगी वाहनासह तातडीनं रुग्णवाहिकाच्या साहाय्यानं चिकोडी बेळगाव इथल्या खासगी रुग्णालयात दाखल केलं. सिद्धा यांची प्रकृती चिंताजनक वाटल्यानं हुबळी इथल्या सरकारी दवाखान्यात उपचारासाठी हलवलं आहे. घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत सदलगा पोलीस ठाण्यात झाली नसून अधिक तपास मात्र पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार आणि सहाय्यक सहकारी पोलीस करत आहेत. बहीण भावाच्या नात्यात जमिनीच्या वादानं ठिणगी पेटून घडलेल्या जीवघेण्या घटनेनं चक्क मानवजातीला काळीमा फासणारी गोष्ट घडल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असल्याचंही म्हटलं जात आहे. बहीण लक्कवा यांनी आपल्या मुलाला भाऊ शिवाप्पा यांची मुलगी करण्याची मागणी केली होती. यास नकार दिल्यानं एकतर मुलगी दे नाहीतर जमीन दे या वादातूनच ही घटना घडली असावी असंही घटनास्थळावरून ऐकायला मिळतंय. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.